नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. पारिजातक वृक्षाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली आणि त्याचे रोपण इंद्राने आपल्या वाटिकेमध्ये केले. हरिवंश पुराणामध्ये या वृक्षाचा उल्लेख आहे, ज्याला स्पर्श केला असता उर्वशीच्या नृत्यामुळे आलेला थकवा निघून जात असे. एकदा नारद मुनी या वृक्षाचे फूल घेऊन श्रीकृष्णाजवळ आले. श्रीकृष्णांनी ते फूल जवळच बसलेल्या आपल्या पत्नी रुक्मिणीला दिले. यानंतर नारदांनी हा प्रसंग श्रीकृष्णाच्या दुसऱ्या पत्नीला सत्यभामेला जाऊन सांगितला. सत्यभामेला नारदांनी सांगितले की इंद्रलोकीचे दिव्य फूल श्रीकृष्णांनी रुक्मिणीस दिले आहे. हे ऐकल्यावर सत्यभामेला राग येऊन तिने श्रीकृष्णास सांगितले की इंद्रलोकीचा हा वृक्ष मला हवा आहे. श्रीकृष्णाने तो वृक्ष इंद्रलोकांकडून पृथ्वीवर आणला. असे म्हटले जाते की हा वृक्ष सत्यभामेच्या अंगणात असून त्याची फुले मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. माझ्यावरती त्यांची प्रीती, माझ्यावरती त्यांची प्रीती, पटराणी जन तिजसी म्हणती, पटराणी जन तिजसी म्हणती, दुःख हे भरल्या संसारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. असेल का हे नाटक यांचे, असेल का हे नाटक यांचे, मज वेडीला फसवायाचे, मज वेडीला फसवायाचे कपट का करीती चक्रधारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. का वारा हा जगासारखा का वाराही जगासारखा तिचाच झाला पाठीराखा तिचाच झाला पाठीराखा. वाहतो दौलत तीच सारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. बहरला.
तर श्रोते हो, कशी वाटली आपणास ही गदिमांची रचना? आवडली असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.